नमस्कार श्रोतेहो, मी रुपाली कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक गुलामगिरी, लेखक महात्मा जोतीराव फुले, संपादन गंगाधर बनबरे. भाग पाचवा. नरसिंह, हिरण्यकश्यप, प्रल्हाद, विप्र, विरोचन इत्यादी विषयी. धोंडीबा. वराह मेल्यावर द्विज लोकांचा कोण अधिकारी झाला? ज्योतिराव. नृसिंह. धोंडीबा. नृसिंह स्वभावाने कसा होता? ज्योतिराव. नृसिंहाचा स्वभाव लोभी, कृत्रिम, फितुरी, कपटी, घातकी, निर्दय आणि क्रूर होता. तो शरीराने सदृढ असून अतिशय बलवान होता. धोंडीबा. त्याने काय काय केले? ज्योतिराव. प्रथम त्याने हिरण्यकश्यपूच्या वधाविषयी विचार चालवला व आपणास त्याला मारल्याशिवाय त्याचे राज्य मिळायचे नाही असे त्याचे मनात पक्केपणी समजले. हा त्याचा दुष्ट हेतू सिद्धीस जाण्याकरिता त्याने गुप्त रीतीने बहुत दिवस प्रयत्न करून एका आपल्या द्विज पंतोजीकडून हिरण्यकश्यपूच्या प्रल्हाद या नावाच्या मुलाच्या कोवळ्या मनावर आपल्या धर्मांची मूलतत्वे ठसवल्यावरून प्रल्हादाने आपल्या हरहर या नावाच्या कुळस्वामीची पूजा करायची वर्ज्य केली. नंतर हिरण्यकश्यपूने प्रल्हादाचे भ्रष्ट झालेले मन पुन्हा आपल्या कुळस्वामिनीची पूजा करण्याकडे वळवावे म्हणून नाना तऱ्हेचे उपाय केले. तथापि नृसिंह हा प्रल्हादास आतून मदत करीत असल्यामुळे हिरण्यकश्यपूचे सर्व प्रयत्न व्यर्थ गेले. शेवटी नृसिंहाने त्या अज्ञानी मुलास अनेक थापा देऊन त्याचे मन इतके भ्रष्ट केले की त्याने आपल्या पिताचा वध करावा म्हणून त्याचे मन वळवले खरे, परंतु ते अघोर कर्म करण्यास त्या मुलाची छाती होईना. सबब नृसिंहाने संधी पाहून तांतुतातील वाघाच्या सोंगासारखे आपल्या सर्व अंगास रंग देऊन तोंडात मोठमोठाले खोटे दात धरून लांब लांब केसांची दाढी लावली आणि तो एक तऱ्हेचा भयंकर सिंह बनला. हे सर्व कृत्रिम छपवण्याकरिता नृसिंहाने भरजरी एक उंची लुगडे नेसून गर्तीसारखी आपल्या तोंडावर लांबलचक पदर घेऊन मोठ्या थाटाने चमकत ठमकत त्या मुलाच्या मदतीने एके ठिकाणी त्याने पिताच्या विशाल मंदिरात खांबाची गर्दी होती त्यात जाऊन लपून बसला राहिला. इतक्यात हिरण्यकश्यपू सर्व दिवसभर राज्यकारभार करून थकल्यामुळे संध्याकाळ झाल्याबरोबर आपल्या मंदिरात एकांती येऊन निर्भयपणाने स्वस्थ विसावा घेण्याच्या इराद्याने पलंगावर लोळत पडला न पडला तोच नृसिंहाने जल्दी करून डोईवरचा लुगड्याचा पदर कमरेस गुंडाळून त्या लपलेल्या खांबातून निघून हिरण्यकश्यपूच्या अंगावर एकदम जाऊन पडला.
आणि त्याने आपल्या छातीतील वाघनखांनी हिरण्यकश्यपूचे पोट फाडून त्याचा वध केल्याबरोबर नृसिंहाने तेथील सर्व द्विजांसहित रात्रीचा दिवस करून आपल्या मुलखात पळून गेला. इकडे नृसिंहाने प्रल्हादास फसवून असे अघोर कर्म केलेले उघडकीस आल्यावरून क्षत्रियांनी आर्य लोकास मुळीच द्विज म्हणण्याचे सोडून त्यास विप्रिय म्हणू लागले व पुढे त्या विप्रिय शब्दापासून त्यांचे नाव विप्र पडले असावे. पुढे क्षत्रियांनी नृसिंहास नरसिंह म्हणजे सिंहाची बायको असे निंद्य नाव दिले. शेवटी हिरण्यकश्यपूच्या पुत्रातून कित्येकांनी तर नरसिंहाचा हात धरून आणून त्यास यथासिद्ध शासन करावे म्हणून दीर्घ प्रयत्न केला. परंतु नरसिंहाने हिरण्यकश्यपूचे राज्य घेण्याची मुळीच आशा सोडून केवळ मुलखास आणि जीवास सांभाळून पुढील काही दुसरी गडबड केल्याशिवाय मरण पावला. धोंडीबा. तर मग नरसिंहाच्या एका अघोर कर्मावरून त्याच्या नावाच्या मागे पुढे कोणीतरी छी थू करू नये या भयास्तव विप्र इतिहासकर्त्यांनी काही काळ लोटल्यानंतर संधी पाहून नरसिंहाविषयी त्या खांबापासून जन्माला वगैरे नाना तऱ्हेचे लबाड कल्पना इतिहासात दाखल केल्या असाव्यात असे सिद्ध होते. ज्योतिराव. यात काही संशय नाही. कारण तो जर खांबापासून जन्माला आला असेल असं म्हणावे तर त्याची कोणीतरी दुसऱ्याने नाळ कापून तोंडात दुधाचा बोळा दिल्याशिवाय तो कसा वाचला असेल? नंतर त्यास कोणीतरी दुसऱ्याने दाईचे अथवा वर दूध पाजल्याशिवाय तो लहानाचा मोठा कसा झाला असेल? कदाचित तसेच घडून आले असेल. म्हणावे तर तेणेकरून एकंदर जो सृष्टीकर्म चालत आला आहे त्यास बाध होता. या गबाड्या विप्र ग्रंथकारांनी नरसिंहास एकदम लाकडाच्या खांबातून बाहेर काढल्याबरोबर त्यास दुसरी कोणाची मदत न देता आपला आपण इतका शक्तिमान दाढी मिशांचा ठोंब्या केला की त्याने लागलीच हिरण्यकश्यपूस मांडी घेऊन त्याचे पोट नखाने फाडून त्याचा वध केला. अरे रे, जो पिता आपल्या समजुतीप्रमाणे पितृधर्म मनी आणून केवळ शुद्ध ममतेने आपल्या स्वपुत्राचे मन खऱ्या धर्मास वळवावे म्हणून खटपट करीत होता, त्यास त्या सर्वसाक्ष आदिनारायणाच्या अवताराने असे देहांत शासन करावे का? असे शासन अज्ञानी मनुष्याचा अवतारसुद्धा करणार नाही. तो आदिनारायण अवतार असल्यामुळे त्याने या हिरण्यकश्यपूस दर्शन देताच मी आदिनारायण आहे अशी त्याची खात्री करून पिता व पुत्र या उभयतांमध्ये सलोखा करून देण्याचे एकीकडे टाकून त्यास असा निर्दयपणाचे वध केला, हे मोठे आश्चर्यच होय.
त्याच्याने जर त्या हिरण्यकश्यपूची उपदेश करून खात्री करवली नाही तरी तो सर्वांचे बुद्धीचा दाता कशाचा? यावरून असे सिद्ध होते की नरसिंहामध्ये या आपल्या पुण्यातील एका शेनपूजा रांडे इतकी अक्कल नव्हती. कारण की जिने पहा तेथील एका प्रति बहुस्मृती म्हणवणाऱ्या एका विद्वानास केवळ आपल्या गोड बोलण्याचा लळा लावून त्यास आपला गुलाम करून टाकले आहे. हल्ली हिंदुस्थानात अमेरिकन आणि युरोपियन मिशनरींनी आपापले कित्येक तुरुंगास ख्रिस्ती धर्मानुसारी केले आहेत, परंतु त्यातून एकाही तरुणाच्या पित्याचा वध केला नाही हे मोठे आश्चर्यच होय. धोंडीबा. नरसिंहाची अशी फजिती झाल्यावर विप्रांनी प्रल्हादाचे राज्य घेण्याविषयी काही प्रयत्न केले किंवा नाही? ज्योतिराव. विप्रांनी प्रल्हादाचे राज्य घ्यावे या इराद्याने अनेक तऱ्हेचे चोरून उपाय केले, परंतु ते सर्व व्यर्थ गेले. कारण प्रल्हादाचे पुढे डोळे उघडून त्याच्या मनात विप्रांचे कपट दिसून आले. यावरून प्रल्हादाने विप्राचा काडीमात्र विश्वास न धरता सर्वांशी वरकांती स्नेह ठेवून आपल्या राज्याची नीट व्यवस्था करून मरण पावला. नंतर त्याचप्रमाणे प्रल्हादाचा पुत्र विरोचन याने आपले राज्य सांभाळून त्यास बळकटी आणून मरण पावला. विरोचनाचा पुत्र बळी हा मोठा पराक्रमी निघाला. त्याने प्रथम आपल्या आश्रयाने राहणाऱ्या लहान लहान क्षेत्रपतीस दुष्ट दंगेखोरांच्या त्रासातून सोडवून त्यास आपले वर्चस्व बसवले. नंतर त्याने आपले राज्य उत्तरोत्तर वाढवण्यास क्रम चालवला. त्यावेळी विप्रांचा मुख्य अधिकारी वामन होता. त्यास ते सहन होईना. सबब बळीचे राज्य एकदम लढून घ्यावे म्हणून चोरून मोठी फौज तयार करून एकाएकी बळीच्या सरहद्दीवर येऊन ठेपला. वामन अतिशय लोभी, धाडस आणि हेकेखोर होता. धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.